नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला म्हटलं खूपच कामं आहेत आजच्या दिवशी. आज अमावस्या आहे, शनी अमावस्या. तर अमावस्येचं रुटीन मी नेहमी तुमच्यासोबत शेअरच करत असते. तर आज थोडक्यात थोडंसं तुमच्यासोबत शेअर करत आहे, कारण आज मला भरपूर कामं आहेत. तर त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. डायरेक्टच व्हॉइस ओव्हर करत आहे मी तुमच्यासोबत. म्हटलं आता बोलत गेलं तर मग खूप टाईम होईल आणि व्हिडिओसुद्धा लेंथी बनतो, कारण आपल्याला भरपूर असे कामं असतात प्रत्येक गृहिणीला घरामध्ये. म्हणून म्हटलं व्हॉइस ओव्हरच करूया. तर आता पाण्यामध्ये हळद आणि मीठ आणि गोमूत्र टाकून घेतलं, त्याच्याने पोछा मारून घेतलेला आहे. हप्त्यातून एकदा तरी करत जा, अमावस्या असली पौर्णिमा असली तेव्हा तर कराच तुम्ही, पण हप्त्यातून जेव्हा गुरुवार किंवा शुक्रवार किंवा शनिवार असे वार असलेत की त्या दिवशी तुम्ही नक्की पाण्याने पाण्यामध्ये मीठ वगैरे टाकून डेलीही टाकलं तरीही चालेल तसं तर. त्याच्यानंतर मग गुरुवारच्या दिवसाचा हा हळदीचं लेपन मी उमऱ्याला करून घेतलेलं होतं, म्हणजे त्याच्या शुक्रवारच्या दिवशी, गुरुवारी नव्हतं केलं तर आदल्या दिवशी करून घेतलेलं होतं, तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. अमावस्या पौर्णिमेलासुद्धा हळदीचं लेपन करून घ्यायचं असतं, रांगोळी वगैरे काढून घ्यायची असते, पण एक दिवस आधीच केलं होतं म्हणून मग मी काही केलेलं नाही आहे. फक्त डोर वगैरे स्वच्छ पुसून घेतले आहेत कपड्याने, त्याच्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेतलेले आहे. उमऱ्याला छान असं हळदीचं लेपन करून घेतलं, स्वस्तिक वगैरे काढून घेतली. त्याच्यानंतर रांगोळी काढून घेतलेली आहे छानपैकी. मी तुम्हाला सांगितलंच होतं गुरुवारची उपवास वगैरे असली की मग मी गुरुवारी उमऱ्याला हळदीचं लेपन करत असते, नाही तर मग शुक्रवारी तर नेहमीच करते. तर त्याच्याने नकारात्मक जी शक्ती असते, जी निगेटिव्हिटी असते ती बाहेरच्या बाहेरच थांबते, उमऱ्याच्या आतमध्ये येत नाही. म्हणून उमऱ्याला छानपैकी पॉझिटिव्ह वाईब्स असतात. हळदीचं लेपन केलं की त्याच्यावर स्वस्तिक काढलेलं असतं आणि लक्ष्मीसुद्धा खूप प्रसन्न होते आपल्या ह्याच्यावर, म्हणून त्याला हळदीचं लेपन करायचं. सकाळी करायच्या ज्या काही सेवा होत्या त्या सगळ्या करून झालेल्या आहे. म्हटलं तुमच्यासोबत शेअरच केलेलं आहे. तर आज मी आता गुढीपाडवा आहे उद्या, तर म्हणून मी आज इथे श्रीखंड बनवून घेणार आहे. तर तसं तर मी पुरणाचा स्वयंपाक वगैरे बनवणार आहे, पण म्हटलं चला श्रीखंड बनवूया. काही सणानिमित्तच आपण बनवत असतो, पण तेही तुम्ही असं इतर वेळेलाही खाऊ शकता. आणि आता तुम्ही उन्हाळ्यात श्रीखंड बनवून छानपैकी खाऊ शकता. तर अमेरिकन ड्रायफ्रूट श्रीखंड मी बनवून घेणार आहे इथे. तर त्याच्यासाठीच दही घेतलेलं आहे, एक लिटर दही आहे हे. तर हे सगळं आपल्याला तुम्ही घरी दही बनवू शकता. मी त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तर त्या पद्धतीने दही बनवून तुम्ही असं प पद्धतीने त्याचा चक्का बनवून घ्यायचा आहे आपल्याला. तर त्याच्यासाठीच मी इथे कपडा घेऊन घेतलेला आहे, एक व्हाईट रुमाल, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ते संपूर्ण दही असं पद्धतीने बांधून घ्यायचं आहे. आणि त्याचं जे पाणी आहे ना दह्याचं, ते पूर्ण त्या भांड्यामध्ये उतरलं पाहिजे आणि पूर्ण त्याचा असा थिक असा गोळा झाला पाहिजे. तर म्हणून मी इथे त्याला गाळणीवर ठेवलेला आहे, त्याच्यावरून एक कपडा ठेवला, नंतर मग आपला खल असतो ना तो ठेवून दिलेला आहे. म्हणजे काहीतरी वेट ठेवायचा आहे वरून, म्हणजे त्याची प्रेस होईल आणि त्याच्यातलं जे पाणी आहे ते रिलीज होऊन खाली भा भांड्यामध्ये जमा होईल. तर अशा पद्धतीने ठेवून दिलेलं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळची कामं झाली. त्याच्यानंतर मग दिवा वगैरे लावून घेतला, संध्याकाळची पूजा वगैरे करून झालेली आहे. तर इथे पिवळ्या मोरी घेतलेल्या आहे, अमावस्या आहे तर पिवळ्या मोरींवर आपल्याला वल्गा सुक्त असतं ते म्हणायचं आहे, नाही तर मग कालभैरव अष्टकम अकरा वेळा म्हणायचं आणि संपूर्ण घरात टाकायचं. जी निगेटिव्हिटी एनर्जी आहे ती जाते आणि पॉझिटिव्ह वाटतं. त्याच्यानंतर चला आता श्रीखंड छानपैकी बनवून झाले आहे, त्याला काढून घेऊया. आणि तुमच्यासोबत मी छानपैकी श्रीखंडची रेसिपी शेअर करत आहे, ती नक्की बघा पूर्ण आणि मला कमेंटमध्ये सुद्धा सांगा कशी झाली होती. तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये ट्राय करा, बघा तुमच्या मुला मुलांना आणि घरातल्यांना सगळ्यांनाच आवडणार आहे. इतकी छान आणि मस्त लागतं हे अमेरिकन श्रीखंड. इतर श्रीखंडसुद्धा मी बनवले होते, मागच्या वर्षी अपलोड केले होते मीने.
तर आता इथे चक्का बांधून जो घेतलेला होता ना त्याच्यातलं छानपैकी पाणी असं रिलीज झालेलं आहे संपूर्ण. तुम्ही हा गोळा रिलीज पाणी झालं, पूर्ण पाणी निघालं की ड्राय झाला थोडा, तर नंतर तुम्ही याला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. अजून ते छानपैकी ड्राय होतं, पण असंच खूप छान ड्राय झालेलं आहे. हा बघा गोळा काढून घेतलेला आहे मी इथे दह्याचा, तर चक्का जमा झालेला आहे. अशा पद्धतीने व्हायला पाहिजे तो. नंतर आपल्याला याचा यूज करायचा आहे. किती छान पूर्ण पाणी त्याचं खाली ड्रेन होऊन गेलेलं आहे. त्याच्यानंतर एक गाळणी घेतली, खाली एक भांडं घेतलेलं आहे. या गाळणीतून आपल्याला चमच्याने पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून खाली ते अगदी सॉफ्ट आता गोळा झालेला आहे ना, त्याच्या सगळ्या गाठा मोडून जातील आणि छानपैकी चिकन चिकन पद्धतीने असं छान खाली चक्का आपला येणार आहे. आणि मग आपल्याला त्याच्यामध्ये जे काही मिक्स करायचं आहे ते करायचं नंतर, पण पहिले अशा पद्धतीने गाळणीमध्येच हे करून घ्यायचं, मिक्सरमध्ये नका करू. खूप थोडंसं त्याला असं पातळपणा असं येतो चक्का जो आपण बनवलेला असतो त्याच्यात, कारण मिक्सरमध्ये हे जास्त फिरवलं जातं, त्याच्यामुळे मिक्सरमध्ये न फिरवता अशा पद्धतीने फिरवून घ्या तुम्ही. आणि हे गाळत असतानाच तुम्ही याच्यामध्ये दळलेली साखर आणि जे मी मिल्क पावडर टाकणार आहे ते याच्यातच टाकूनसुद्धा तुम्ही असं चमच्याने मॅश करू म्हणजे खाली गाळून घेऊ शकता. पण मी ते नंतर टाकलेलं आहे, म्हणजे ते करताना मी विसरली, पण काही नाही, आपलं छान असं खाली चक्का छान असा आलेला आहे अगदी सॉफ्ट होऊन. तर आता मी इथे दळलेली साखर टाकून घेतलेली आहे. तर बघितलंच तुम्ही, एक लिटर दह्याचं अगदी एवढंसंच गोळा झालेला आहे. समजा अर्धा झालेला असेल तर त्याच्यासाठी मी एक वाटी साखर इथे टाकून घेतलेली आहे. तुम्ही किती गोड खाता त्यानुसार, पण shrikhand तुमचं किती आंबट आहे, जास्त आंबट दही नाही घ्यायचं, मीडियम असेल तेच घ्यायचं. तर एक वाटी साखर दळून घ्यायची आहे, ती मिक्स करून घेतलेली आहे. अगदी इझी पद्धतीने मिक्स होऊन जाते. त्याच्यानंतर दहा रुपयाचं मिल्कचं जे पॉ मिल्क पावडर येते तेच आपल्याला याच्यामध्ये यूज करून घ्यायचं आहे. मिल्क पावडर येते दहा रुपयाचं पॅकेट, ते आपल्याला याच्यात टाकून घ्यायचं आहे. मी स त्याच्यानंतर आपल्याला सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे ती पावडर आणि जी साखर टाकली होती, हे दोघं वस्तू आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. चांगल्या स्पूनने करा, नाही तर मग दुसऱ्या कोणत्याही असं मी घेतलेलं आहे बीटर, त्याच्याने मिक्स करत असेल त्याच्याने मिक्स करा. याच्याने अगदी छान पद्धतीने असं मिक्स होऊन जातं. जास्त खूप असं फास्ट असं मिक्स नाही करायचं आहे आपल्याला, फक्त अगदी हलक्या हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स होऊन जाते ती दळलेली साखर असते आपण, ती काय जास्त टाईम लागत नाही तिला दह्यामध्ये मिक्स व्हायला. थोडंसं असं आंबट आणि गोड असं राहील ना तर इतकीच साखर टाका, खूप छान टेस्टी लागतं ते. तर मिक्स करून घेतलेलं आहे मी अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स टाकून घ्यायचे आहे, त्याचे काही ड्रॉप टाकायचे आहेत. तुम्ही पाच ते सहा ड्रॉप्स त्याच्यामध्ये टाकू शकता, जास्त नाही टाकायचं, मग कडसडपणा येतो असा. आणि आपल्याला सगळ्या गोष्टींचा फ्लेवर हवा आहे तर त्याच्यासाठी चार पाच ड्रॉप तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. थोडीशी एलची पावडर टाकून घेत आहे मी. एलची कुटून घेतली होती थोडीशी, अगदी दोन तीन चुटकी आपल्याला टाकून घ्यायची आहे, जास्त नाही टाकायचं. सगळ्यांचा फ्लेवर अगदी छानपैकी असा बॅलेन्स राहिला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तेवढा अंदाज तो आपल्या प्रत्येक गृहिणीला असतोच, तर आपण तेवढं टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर सुकी द्राक्ष असे मनुके खात असतील तर ते नक्की टाका भरपूर. आमच्या घरी यशला वगैरे आवडत नाही म्हणून मी अगदी थोडेसेच टाकलेले आहेत, चार पाच असे दाणे. तर ब्लॅक मनुके असतील तर भरपूर टाका, ते कलरफुल अगदी छान असं दिसतं ते. आणि ड्रायफ्रूट इथे मी कट करून घेतलेले होते, काजू आणि बदाम. तुमच्याकडे अजून पिस्ता वगैरे असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, अक्रोड टाकू शकता, तुम्हाला हवं ते फ्रूट याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. आपल्याकडे जितकं अवेलेबल असेल तितकं तुम्ही टाका आणि जितकं असतील बाकीच्या वस्तू नाही टाकल्या तरीही चालेल. टुटी फुटी आहे इथे, कलरफुल असेल तर खूपच छान दिसेल. अजून मला भेटलीच नाही आज आणि जेलीसुद्धा नाही भेटलेली आहे. जेलीसुद्धा तुम्हाला भेटली छान कलरफुल, तीसुद्धा कट करून याच्यामध्ये टाका. आणि कॅडबरीचे तुकडे घेतलेले आहेत, चॉकलेट चिप्स असतील तुमच्याकडे ते सुद्धा याच्यामध्ये टाका. भरपूर अशी कॅडबरी वगैरे टाका. माझ्याकडे एक कॅडबरी घरात होती, ज्या घरात वस्तू माझ्या थोडे थोडे पडलेल्या होत्या ना त्याच्यातूनच मी हे बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने बनवून घेतलं, सगळं टाकून घेतलेलं आहे. टुटी फुटीसुद्धा अगदी छान कलरफुल भेटली ना तीसुद्धा टाका, खूप छान कलरफुल असं दिसतं. आणि जेली भेटली ना तीसुद्धा टाका खूप. आणि मिक्स करून घ्यायचं आहे छानपैकी आपल्याला. स्पूननेच मिक्स करा, अगदी इझी मिक्स होऊन जातं. हलक्या हाताने मिक्स करा, म्हणजे जेणे की ज्या वस्तू आपण सगळ्या टाकलेल्या आहेत, कॅडबरी वगैरे सगळ्या अशा एक मिक्स नाही झाले पाहिजे, म्हणजे एकमेकामध्ये ते प्रत्येकाचा फ्लेवर असा आपल्याला आला पाहिजे दाताखाली छानपैकी कॅडबरीचा वगैरे. आणि चॉकलेट चिप्स असे छोटे छोटे दाणे असतात ते जरी भेटले ना त्याचासुद्धा तुम्ही उपयोग करा. आणि छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे मी इथे. हे बघा, अशा चमच्यानेच मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर अजून थोडीशी तुटी फुटी मी ते टाकून घेतलेली आहे. आणि तुमच्याकडे एअरटाईट डबा असेल किंवा मग काचेची बरणी असेल किंवा मग तुमच्याकडे जुन्या श्रीखंडचा डब्बा वगैरे आणून पडलेला असेल तर त्याच्यातच तुम्हाला याच्या पॅक करून घ्यायचा आहे. खूप छान टेस्टी असं आपलं श्रीखंड झालेलं आहे. त्याला बघूनच असं तोंडाला पाणी सुटतं आहे. अमेरिकन श्रीखंड मी भरपूर वेळा खाल्लं आहे, खूप छान टेस्टी लागतं. आपण घरच्या घरी अगदी भरपूर क्वांटिटीमध्ये असं श्रीखंड बनवू शकतो, बाहेर भेटणार नाही इतकं. आपण वस्तूसुद्धा चांगल्या यूज करतो, आपल्याला हवे तितक्या वस्तू टाकू शकतो, आपल्या याच्यावर असतं आणि खूप टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने मी डबा घेऊन घेतलेला आहे. तर या डब्यामध्ये एअरटाईट डबा आहे, तर त्याच्यामध्ये मी इथे टाकून घेणार आहे श्रीखंड, सगळं टाकून घेणार आहे कढईमध्ये जितकं आहे.
तर हे बघा, डबा भरलेला आहे, अगदी थोडासाच खाली आहे. तर अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. जवळजवळ मला वाटतं हे अर्धा किलो श्रीखंड असेल हे. तर त्याच्यामध्ये वरून मी बदामाचे काप थोडे ठेवून दिलेले आहे सजवण्यासाठी आणि टुटी फुटी टाकून घेतलेली आहे. तर तुमच्याकडे नक्कीच हे सगळे वस्तू भेटलं तर नक्की बनवा. खूप छान टेस्टी असं हे श्रीखंड तयार होतं. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा व्हिडिओ छानपैकी शेअर करा शेअर करा जेणे की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत जाईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.